ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादश्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
हॅलो.
हां, हॅलो, बोला.
हां हां मी पूनम प्रथमेश कविटकर बोलते पुण्याहून. तुम्हाला स्वामींचा अनुभव शेअर करायचा होता मला.
हां हां. बरं बरं बरं, सांगा ताई.
हो हो. मी राहणार पुणे, बालाजीनगरला राहते मी, पण माझं माहेर इंदापूर आहे.
हां हां हां.
हा, तर मला स्वामींचा एवढा अनुभव आलाय, म्हणजे एक प्रकारे चमत्कारच स्वामींचा म्हणावा लागेल. ते म्हणजे असं वाटतं की माझ्या सोबतच असतात नेहमी, एवढा त्यांचा अनुभव मला आलेला आहे.
हो हो.
म्हणजे आता गेल्या वर्षीचीच घटना आहे. माझ्या वडिलांची तब्येत खूपच खराब झाली होती, म्हणून मी इथून पुण्याहून इंदापूरला निघाले. इंदापूरला संध्याकाळी पोहोचले मी.
बरं.
हो.
हं.
हा, तर त्यांचं आहे ना, म्हणजे शुगरचा पण प्रॉब्लेम आणि त्यांचं एन्जिओग्राफी करायला लावली होती. त्यांचं हृदय म्हणजे असं निम्मच असं चालू होतं, फक्त तीस ते पस्तीसच टक्के फक्त चालू होतं. डॉक्टर म्हटलेले काही नाही. म्हणजे त्यांचं वजन साधारण असं नव्वद किलो होतं, ते फक्त चाळीस किलोवरच आलं होतं त्यांचं. म्हणजे एवढी त्यांची तब्येत बिघडली होती.
अरे बापरे! किती वय होतं ताई तुमच्या वडिलांचं?
हा, माझं वडिलांचं वय आता असेल सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस पर्यंत.
लहानच आहे तसं बघायला गेलं तर फार.
हा, लहानच आहे ते.
हां. हं.
त्याच्यामुळं एवढं मला टेन्शन आलं नाही का. म्हणजे असं मला वाटत होतं की माझे वडील म्हणजे एवढं हे पण नाहीये अजून, म्हणजे भावाचं लग्न व्हायचंय, ते काही झालं तरी अजून माझ्या घरातही काम झालं नव्हतं.
हं. बरं बरं.
त्यांना घर, भावाचं लग्न बघितलं पाहिजे ना.
हं, हं.
त्याच्यामुळे मी एवढं रडत होते.
हां, हां.
मी स्वामींपुढे प्रार्थना केली, काही झालं तरी माझ्या पप्पांना मला परत द्या, म्हणजे त्यांना काही त्रास होऊ देऊ नका.
हं, हं. हां, बरं करायला. हं.
खूपच त्यांना त्रास होत होता. मग त्यांना अकलूजला ऍडमिट केलं होतं.
हं, हं.
हा, डॉक्टर इनामदारकडे. पण ते म्हटले नाही का त्यांचं काही येत नाहीये, एन्जिओग्राफी करावं लागेल, त्यांचे हृदयाला ब्लॉकेज सांगितले होते.
अरे बापरे! हां, हां.
हा, आणि त्याच्यातच त्यांचं आहे ना लिव्हरलाही नाही का, लिव्हरलाही सूज आली होती, शुगर वाढली होती, बीपी पण लो झाला होता. म्हणजे त्यांना म्हणजे चारी बाजूनी एवढं त्यांना त्रास झाला होता त्या दिवशी.
संकट आले होते. हं, हं.
तुम्हाला सांगायलाही मला असं काटा येतो अंगावर. त्यांची स्थिती आठवली तरी मला खूप असं रडू येते, एवढं त्यांना त्रास झाला होता खूपच.
बरं. हं. हं.
मग मी कंटिन्यू स्वामींकडे प्रार्थना केली की स्वामी, म्हणजे त्यांना बीपी लो झाल्यामुळे खाल्लेलं अन्नही पचत नव्हतं, जे काही खाईल ते त्यांना नाही का उलट्या आणि जुलाबच होत होते.
हां, हां. बरं, बरं, बरं. हां, हां.
हो, मग ते तीन दिवस इतके डेंजर गेले माझ्या आयुष्यात, मी ते कधीच विसरू शकत नाही. पण स्वामींनी मला नाही का परत माझ्या वडिलांना अगदी व्यवस्थित केले.
तारून नेलं तुला. हं.
अरे वा!
तेव्हा त्यांनी हा इतके त्यांना जुलाब म्हणजे काहीच होत नव्हतं.
हां.
मग मी प्रार्थना केली ते स्वामींकडे की स्वामी, माझी आई थोडी मानसिकच आहे ना, ती काही एवढं करू शकणार नाही ना माझ्या वडिलांचं, आणि भाऊ आहे मला दोन भाऊ आहेत.
हं. अ, बरं बरं. मग आणि भाऊ किती आता? बरं बरं. हां.
हा हा एक सचिन गणबोटे, एक मयूर गणबोटे. तो सेल्समनचं काम करतो, तो बाहेर गावी जातो सारखा, रात्री यायला त्याला उशीर होतो. आणि सचिन आहे तो पण गौंडीचे काम करतो, त्यामुळे घरात दोघंही नसतात.
हां.
आणि आईचं थोडासा प्रॉब्लेम डोक्याचा असल्यामुळे ती चिडचिड करते.
मग वेळ द्यायला हां. हां हां. मग वडिलांकडे नीट लक्ष देता येत नाही.
हा, त्यांचं कोण करणार? स्वामींना म्हटलं तुम्हाला जर माझ्या वडिलांना अगदी व्यवस्थित करायचं तर करा, नाही तर घेऊन तरी जावा. मला एवढा त्रास झालता, त्यांना बघवतच नव्हतं, त्यांची एवढी हाल आहे, मला अजिबात सहन होत नव्हतं.
द्विधा मनस्थिती झाल्यासारखं एकदम.
त्यांना म्हटलं स्वामींना की माझे माझे पप्पा मला व्यवस्थित तरी द्या, नाही तर घेऊन तरी जा, कारण त्यांचं ते आम्हाला बघवत नव्हतं ना. मी खूप खूप बोलले स्वामींना, काही पण करा, काही पण करा, पण माझ्या पप्पांना मला ह्यातून बाहेर काढा म्हटलं मी त्यांना.
हो हो. हं, हं.
आणि काही चमत्कार, जे उठता बसता येत नव्हतं, जे झोपून होते, त्यांचं स्वतःला त्यांना अंग टाकत होते, ते स्वतःहून दुसऱ्या दिवशी उठले, स्वतःहून टॉयलेटलाही गेले आणि आज ते अगदी व्यवस्थित आहेत.
हां हां. बापरे! तुमची हाक ऐकली ताई त्यांनी.
आज ते पुण्याला आलेले आहेत माझ्या आत्याकडे.
हां, स्वामींनी तुमची हाक ऐकून त्यांना बरं केलं, त्यांना बळ दिलं पूर्ण.
ऐकली आणि मला हेच, हो हो अगदी बरोबर.
हां. हं.
कारण जे कोणी स्वामींची मनापासून भक्ती करतं, श्रद्धा, स्वामी प्रत्येकांच्या हाकेला धावून येतातच. माझा तर अनुभव आहे की जे श्रद्धेने त्यांना बोलवतात ना, ते आल्याशिवाय राहत नाही, येतातच ते.
हो, बरोबर आहे. हं.
कारण तो स्वतः अनुभव मी घेतलेला आहे. कारण अशा वेळेला डॉक्टरांनी सुद्धा म्हणजे सांगितलेलं ना की काही नाही आता, म्हणजे त्यांचं खूपच वजनही कमी झाले, ते काही खातही नाहीये, त्यांनी तीन दिवस काहीही खाल्लेलं नव्हतं.
हं, हं. अरे बापरे! हं, हं.
हो, मग अशा अवस्थेत ते स्वतःहून उठले आणि मला म्हणले मला आता मी व्यवस्थित आहे, तू जा तुझ्या घरी पुण्याला.
अरे वाह! बापरे! म्हणजे तुम्हाला एकदम बिनधास्त त्यांनी केलं असेल.
हो, मग हा एवढा मोठा चमत्कार आहे जो मी आयुष्यात कधीही विसरू शकत नाही.
हो.
मी माझं सांगणं हेच आहे प्रत्येकाला की तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारा, ते आल्याशिवाय राहणारच नाहीये. फक्त श्रद्धा ठेवा, मनापासून श्रद्धा ठेवा.
हो, आता जे पण तुम हं.
हो
जे जे पण लोक आता संकटात आहेत किंवा ज्यांच्या घरी लोक आजारी आहेत, ते तुमचा अनुभव ऐकून परत स्वामी सेवेला जर लागले तर ते बरे होतील.
हा हो
अशक्यही शक्य करतील स्वामी.
हो हो आणि नक्कीच ते हाकेला धावून येतातच, फक्त मनापासून तुम्ही त्यांना हाक मारा, ते आल्याशिवाय राहू शकत नाही.
हं.
मी त्यांना मनापासून हाक मारत होते, काही करा पण माझ्या पप्पांना तुम्ही परत व्यवस्थित करा. त्यांना अजून आमचं घर नव्हतं ना झालेलं, त्यांना घर बघायचंय, भावाचं लग्न बघायचंय, त्यामुळे माझ्या पप्पांना अगदी व्यवस्थित करा स्वामी.
हं, हं. बरोबर. हां.
जर नसेल तर तुम्ही त्यांना हे करा, पण अगदी व्यवस्थित करूनच त्यांना पाठवा.
हो.
आणि असे अगदी व्यवस्थित आहे. आज एक वर्ष झाले आणि ते आज पुण्यातही आलेले आहेत.
हां, हां.
अगदी छान आहेत आता, चालतायत, बोलतायत, स्वतःहून प्रवासही करतायत.
अरे वाह! हां, हां, हां.
जो व्यक्ती स्वतःहून चालत नव्हता, काहीच करत नव्हता, मग तो व्यवस्थित फिरणं म्हणजे हा स्वामींचा किती मोठा चमत्कार. म्हणजे स्वामी आहेत.
खूप मोठा. हो, हो.
हो
माझ्या पण अंगावर काटा आले तुमचा अनुभव ऐकताना.
हो हो तुम्ही त्यांचं वजन एवढं, त्यांची तब्येत जास्त जाड होती, त्यांचं त्यांना हे होत नव्हतं आणि त्यांचं वजन निम्मच झालं होतं, तीस तीस ते पस्तीसच किलो, नुसता हातापायांचा सापळा उरला होता, इतकं त्यांची कंडिशन बेकार होती.
हो. हं, हं, हं. बाप! म्हणजे स्वामींनी किती त्यांना हिंमत दिली, बळ दिलं सगळं काढलं.
किती संकटातून म्हणजे त्यांनी मला माझ्या वडिलांना परत दिले माझ्या हातात असं.
हो, हो.
त्याच्यामुळे मी हा स्वामींचं, मी प्रत्येकाला हेच सांगेल की तुम्ही मनापासून स्वामींची भक्ती करा, मनापासून त्यांना हाक मारा, ते तुमच्या हाकेला नक्की धावून येतील.
हो. हो. अजून तुम्ही म्हणजे तुमच्या घरातले पण स्वामीसेवा करतात का इकडचे सासरचे ते?
हो हो, आमच्या घरातले पण, माझ्या सासूबाई पण खूप स्वामी भक्त आहेत, त्यांना तर खूप अनुभव आलेले आहेत स्वामींचे.
हां, हां.
मी त्यांना स्वतःहून सांगायला, तुम्हाला शेअर करायला नक्की सांगेल स्वामी भक्तांना की तुम्ही पण शेअर करा.
हो, हो. धन्यवाद ताई हां. हो, हो, हो.
हो हो, नक्की, धन्यवाद.
ठीक आहे. खूप चांगला अनुभव आहे ताई. मी नक्की शेअर करेन हां.
हो हो, धन्यवाद.
हो, हो, हो. धन्यवाद.